काय रे, काय खोकती सारखी?
काय खोकला माझा जातच नाही बघा.
तुला का न्यावं लागतं काय परत दुसऱ्या डॉक्टर? हा.
काय करू, मला काय समजत नाही. दोन बाटल्या आता संपल्या.
हा ना?
अजून किती बाटल्या घ्यायच्या? मला तर आता डॉक्टरचा एवढा कंटाळा आलाय ना खूप.
तू ना तोंड हातात नाही घेता काही खाती.
काय खा कोण आहे? पोरी, कोण आहेस तू?
मी का?
हा.
काजल.
काजल?
हां.
बॅग वगैरे का अशी फेकली आहेस मग?
माझी सवय तशीच फेकायची.
कुठली का बाई तू?
मी का?
हा.
मी इथलीच आहे.
इथलीच आहे?
वरच्या वाडीची.
मग तू डायरेक्ट कशी काय आली घरात?
मला इथंच राहायचं आहे आता.
इथंच?
हा.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. तुला इथे राहायचंय ना मग तुला इथेच राहायचंय ना, पण अशी डायरेक्ट आमच्या घरामध्ये कशी काय आलीस तू? बरं, तू पाय तरी खाली ठेव.
तुला
तुम्हाला काय अडचण आहे? मी ठेवलं, बसू दे ना, बसली इथं.
बरं, मी काय आणतो, तुला आई बापाने काढून दिलं का तवाला?
हा.
हा.
मला कशाला कोण काढेल?
मग तू काय मग आमच्या घरी आली?
एक काम कर बरं, तुम्ही उठा तर मला झोपू द्या बरं जरसं.
झोपू द्या?
झोपू द्या.
इथे कुठे झोपतेस पण आमच्या घरामध्ये? तू काय आहेस, कुठली आहेस, कुठून आलीस?
मी सांगेल नंतर, नंतर सांगेल तुम्हाला.
बाळा, हे बघ, आम्ही तुझ्यावरती रागवणार नाही, ठीक आहे? पण काय झालं ते तर तू आम्हाला सांग.
तुम्ही मला हात नका लावू चार वेळेस.
हात नका लावू.
ए, चंपे, काय काय कळायलाच येतं.
मी सांगेल तुम्हाला नंतर सगळं.
बरं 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 बरं, ठीक आहे, ठीक आहे. आम्ही आता काहीच विचारत नाही. मग तुझं नाव तर सांग आम्हाला काय आहे?
सांगितलं ना आल्या आल्या, काजल.
बरं, काजल आहे. आणि तुझं काही झालंय का कुठे? काही बिनसलंय का?
मला आहे ना झोपू द्या ना तुम्ही पण यार, तुम्ही मला काही पण नका विचारू. मी नंतर तुम्हाला सगळं सांगेल काय झालं काय नाही, नंतर तुम्हाला बरोबर माहीत पडेल ते.
अगं पण बाळा.
तुम्ही ना मला आता सध्या काहीच नका विचारू, तुम्हाला बोलले ना हो मी. मी ना खरंच इतकी टेन्शनमध्ये आहे ना का आता मी काही सांगू शकत नाही तुम्हाला.
बरं ऐक ना, मी आहे ना, मी तुझ्या आईसारखी आहे. माझ्याशी काहीतरी बोलतो.
आईसारखी काय? तुम्ही शांत बसा, मला शांत बसू द्या ना. माझी मनस्थिती नाही आहे तशी तुम्हाला सांगण्यासारखी.
काय बोलायचं आता ह्या पोरी?
पण तुला कोणी काही त्रास दिलाय का? हा.
ते तुम्हाला कळेलच, लवकरच कळेल काय झालंय काय नाही.
अगं पण तू सांग ना काय.
बरं चंपे, झोपती गडी, बरं सांगेल ती नंतर. मग आता काय करते? हा.
ते पण बरोबर आहे.
तर आपली पोराची आपण काय झोपूनच दिलं घरात.
दिलं असतं.
आणि मग.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय तसं. तुला काय पाणी?
तुम्ही सारखा हो इकडं वाचा जरशी.
चल.
काय हो?
काय नाही, चल.
अहो ऐकताय का? ही पोरगी आपल्या घरी आली आहे. कोण आहे, कुठली आहे, कुठून आली, आपल्याला काहीच माहिती नाहीये. आणि ती पण अशी तावा तावाने आपल्या घरामध्ये शिरली आहे.
हा ना, डायरेक्ट एवढी डेअरिंग कशी काय केली? हां,
तेच तर, आता आपण तिला एवढं प्रयत्न करतोय विचारण्याचा, पण ती काही बोलेनाच झाली आहे.
सांगूच नाही राहिले.
काय करायचं मला तर काही सुचत नाही बघा.
एक तर माझ्या ओळखीची नाही वाटत.
मी तरी कुठे तिला ओळखते, मी कधी गावामध्ये सुद्धा तिला पाहिलेलं नाहीये. आणि आता ती झोपली आहे. ह्याचा
बरं मी काय म्हणतो, ऐक, गडीवर झोपले ना ती म्हणली ना मग अर्धा एक तास झोपू दे मला, मग मी तुम्हाला सगळं सांगते.
हम्म.
मग सांगाल ना तू, झोपत जाऊ दे.
आपण भीतीच वाटते ना, जेव्हा जेव्हा पोरगी घरामध्ये आली आहे, अशी झोपली, काही सांगना झाली आहे.
हे बघ, अजून अर्धा तास वाट पाहू, नाही तर मग तिला आहे ना गावात घेऊन जाऊ सरपंच का त्यांच्या का. हाय बरोबर की नाही?
हे बरोबर तुम्ही बरोबर आहे, बरोबर.
हा, ही डायरेक्ट पोरगी आमच्या घरी येऊ डायरेक्ट झोपली, बरोबर की नाही?
हम्म, हम्म.
दादा,
हा,
ही कधी आली माझी बायको?
तुझी बायको, तुझी बायको डिलिव्हरीला का जायला?
मग ही झोपली ना? मग ही कोण आहे?
आता काय माहिती कोण आहे ती. ती म्हणा अर्धा तास थांबा, झोपू द्या, मी नंतर सांगते.
अरे तेच तर आम्ही विचारण्याचा प्रयत्न करतोय तिला.
अक्षा, कोण आहे?
हा, मला काय माहित कोण आहे.
मग तू कावराचा कावरा बावरा झाला.
मी कुठं काय का मला मला वाटलं
ती तू का पाहते, तू तिच्या का पाहतोय?
मी नाही ओळखी तिला.
अक्षय, आम्ही तिला मगापासून खूप काही विचारण्याचा प्रयत्न केलाय, समजलं ना? ती एक शब्दही आमच्याशी अजून बोलली नाहीये.
अगं आई, मग मला काय माहित कोण आहे? मी नाही ओळखी तिला.
मग असं घरामध्ये कसं कोणी येऊ शकतो मला सांग बघू.
तू माझ्यावर काय ओरडते? मी कधी नाही पाहिलं हिला, आजच पाहिलं.
काय म्हटला? काय म्हटला?
तू
मला ओळखत नाही? मला ओळखत नाही?
ए पोरी, तू माझ्या पोराला काय मारतेस?
शांत बसा.
ए अगं तू गप ना.
तुमच्याशी माझा काही संबंध नाही, कळलं का?
तुझ्याशी संबंध नाही, माझा मुलगा आहे तो, तू त्याला असं नाही मारू शकत.
तुमचा मुलगा आहे ना, शांत बसा. ऐकायचे पूर्ण पूर्ण ऐकायचं पहिले, काय केलं पोरांनी काय नाही केलं, मग बाकी पुढचं पाहायचं. हा, शांत बसा. आता फक्त मी बोलणार आहे आणि तुम्ही ऐकणार आहे. काय बोलला तू? काय म्हटला?
पण
हा,
थोडं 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 ओळख.
थोडं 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 ओळखतो तुम्हाला, थोडं ओळखतो तुम्हाला. इकडे बघ ना, माझ्याकडे बघ ना, असा इकडे बघ ना.
अरे हा म्हणलं ना.
पोरी पोरी,
तुम्ही शांत बसा.
हा काय?
ओ काका, तुमच्या बायकोला शांत बसायला सांगा.
हा गप. हा बोल बोल.
हा, किती ओळखतो तुम्हाला?
हाय अशी येता जाता ओळख.
येता जाता ओळखतो. अजून काही एखादा पाहिजे काय?
अरे पण झालं ना घरच्यांसमोर कसं काय असेल ते बोल ना क्लिअर.
येता जाता ओळखतो तुम्हाला? तुला तर फार माझ्या खानदानीपासून सगळं माहिती आहे रे.
आणि तुम्हाला येता जाता ओळखतं का? इथं बस ना, असा असा बस, इडं इडं बस, इडं बस.
बोलव बाई.
हा.
अक्षय, आता तरी बोल ना, काय झालंय?
ज्या टायमाला तुला तर माझ्या संग लग्न करायचं होतं, मा दाराला माती ठेवली नाही दुपार. हा, तुला तर माझ्या संग राहायचं होतं, सारखं यायचं, फिरायला जायचं, अमकं करायचं, धमकं करायचं.
ते
हा, काय रे?
ते
म्हणजे मी पागल होते का? तुम्ही म्हणता ना तुम्हाला माहिती नव्हतं, आता माहिती होऊ राहिलं ना सगळं? डोळे उघडून राहिले की नाही?
अक्षय, काय आहे बाळा?
अगं नाही आई, आपलं असं सहज.
काय सहज? पोरी म्हणजे खेळ वाटतो का रे तुम्हाला? तुझी बायको तर डिलिव्हरीला गेली, आत्ता कळालं मला ते. काय रे, तुम्हाला पोरी बिरी म्हणजे काय खेळ वाटतो का? हा, खेळायची वस्तू आहे? हा?
अक्षय, ऐक ना, आता जे झालं ते झालं, आता तरी बाळा खरं बोल, काय झालंय ते?
नाही, मला आहे ना पार निम्या रात्री कळालंय ते 10-11 वाजता की तो लग्न व्हायले म्हणून. माझ्या मैत्रिणीकडे गेले होते, तिला म्हणलं लग्नाला ये, असं कर तसं कर, तर ती म्हणे कोणचा पोरगा आहे काय आहे? जेव्हा मी ती डिटेल सांगितली तिला, तिनं सांगितलं मला लगी तो लग्न व्हायले म्हणून. हा, म्हणजे का खेळणार आहे तू माझ्यासोबत असा?
अरे मला तसं नव्हतं करायचं.
नाही, तुमच्यामुळे ना, तुमच्यामुळे पोरी ना अशा फसताय, कळलं का?
अक्षय, तू असं म्हटलंस तुझं लग्न नाही झालं म्हणून?
अरे तुम्हाला पण काही आई बहिणी आहे का नाही? हा, लाज वाटायला पाहिजे लाज. उद्या समजा तुला जर पोरगी झाली त्याच पोरीला कोणी असं बोललं मग काय करशील तू? का रे, चालेल का तुला हे? काका, चालेल का तुमच्या मुलीला कोणी असं बोललेलं चालेल का?
नाही, तू म्हणते ते बरोबर आहे, पण आता यानं शान खाला ना, खरे नालाय का?
हा?
अक्षय, उद्या तू बाप होशील आणि तू हे सगळे धंदे करतोस, तुला शरम नाही वाटत काय रे?
अगं नाही आई, चुकलं आता, परत नाही करणार.
काय चुकलं? अशा कुणाच्या मनाशी खेळणं चांगलं आहे का, योग्य आहे का, मला सांग बघू.
आणि बरं झालं मला लवकरात लवकर कळालं, नाही तर अजून मी त्यामध्ये गुटमाळत गेले असते. हा, काय करायचं आता? जे मी माझ्या घरच्यांना सांगितलं त्याबद्दल, लग्न करायचं, हे करायचं, ते करायचं, काय करायचं त्याचं सांग मला आधी. काय सांगू मी घरच्यांना, काय सांगायचं? हा.
हे बघ पोरी, मी
देतो बायकुल काढून, राहते मी इड, राहू का?
तसं कसं जमल?
तसं कसं जमन मग? असं जमत होतं का माझ्या घरी येऊन मला छेडखानी करायला जमत होती?
अरे मग तुला जर कळत होतं मग तुझ्याशी वागलास तरी तू का, मला सांग बघू. हा, अरे किती नालायक आहेस तू, मला असं कधी स्वप्नात पण विचार नाही केला मी.
नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी जाणार नाही, मी इथंच राहते. काही कर तू बाकीचं, मला काही येत नाही त्याच्याशी.
हे बघ पोरी, माझ्या मुलाचं चुकलं मी मान्य करते.
का मावशी, तुम्ही पण एक बाई आहे ना, तुम्ही बाईला समजू शकत नाही का? यो माझ्या भावनांशी खेळला त्याचं काय? जे माझ्या घरच्यांनी लग्नाची तयारी केली त्याचं काय? हा, यो माझ्या स्वप्नां सगळं खेळला त्याचं काय करायचं?
द्या ना उत्तर मला. एवढी पोराची साईड घेऊन राहिले ना.
पण क्षमा कर.
क्षमा कर? काय क्षमा कर? तुम्हाला हे प्रेम प्रेम म्हणजे काय खेळ वाटला का हो? हा खेळ आहे हा? काय रे, तुला खेळायला मजा वाटत? बावला बावलीचा खेळ आहे एखादा?
अक्षयचे बाबा, तुम्ही तरी या पोरीला समजावून सांगा.
काय समजून सांगणार काका तुम्ही मला?
नाही बाई, तो आले ना भावना मी समजले.
हा? नाही म्हणजे या आमच्या मनाशी खेळून जाणार, सगळं काही आमच्याशी खेळ खेळणार आणि घरात येऊन गुपचूप बसणार. यांना बायका राहतात, त्यांना पोरं राहतात आणि हे बाहेर येऊन दुसऱ्या पोरींना लग्नाचे आमिष दाखवतात. हा काय चुकलं रे माझं? मी प्रेम केलं, मी लग्नाला माझ्या घरच्यांना रेडी केलं, काय चुकलं माझं?
पण आता झालं गेलं सोडून दे ना.
म्हणजे काय सोडून दे म्हणजे काय? तुम्ही माफी मागितली, तुम्ही झालं गेलं सोडून दे बोलले, सगळं संपलं इथंच तुमचं.
बरं ऐक ना, तू जरा शांत हो, तू जरा ऐक ना माझं, शांत हो जरा. परत तो असं काहीच करणार नाही. आणि
म्हणजे मी आता परत करायची वाट पाहायची का? हे जे त्यांनी मला उद्ध्वस्त करून ठेवलंय, जे माझी पूर्ण चौकटीवर आणली आहे, त्याचं काय करायचं?
आपण याच्यातून मार्ग काढूया. तू पहिले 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 शांत होतो अगोदर. अक्षयचे बाबा शांत हो तुला.
मावशी तुम्हाला सगळं सोपं वाटतंय हो, तुमच्या मुलाचं झालं गेलंय, माझं व्हायचंय अजून. माझ्या घरच्यांना, माझ्या नातेवाईकांना सगळं माहिती आहे, मी याच्याबद्दल सगळं सांगितलंय. घरामध्ये लग्नाची तयारी करू राहिले, माझ्या घरी जाऊन पहा.
अगं पण त्याची बायको गरोदर आहे आता, हे शक्य नाहीये सगळं काही करणं. प्लीज तू थोडं समजून.
मग हीच गोष्ट तुमच्या पोराला कळायला पाहिजे होती ना तेव्हा. काका माझं काही चुकतंय का? हा
नाही बाई, या बाई, तुझं काहीच चुकत नाही सगळं.
हे त्याची आई घेतील त्याची साईट.
ते जाऊ दे, चुकलं आमच्या पोराचंच, तुझा याच्यात काही दोष नाही. खरं आहे ना का? हा, तुला कळत नव्हतं का?
अहो
हा, बरं, हिच्यापेक्षा तुझी बायको कशी तुला माहिती आहे ना? हा,
होऊ दे ना माहिती त्याच्या बायकोला, कळेल मग काय होतं.
आता दोन दोन सांभाळतो का?
अरे ती किती कडक आहे तुला माहिती आहे ना. आणि तिला जर सगळं जर हे काही कळालं ना तर तुझी काही धडगत नाही, हे लक्षात ठेव अक्षय.
चल निघ घरामध्ये. हे नाही का ते पण. बरं बाई, मी काय बाई, ये इकडे बस, इकडे बस, इकडे निवांत बस, रडू नको, रडू नको. तुला काय करायचं आहे? शांत बस.
काका तुम्हीच सांगा ना मी काय करू?
हे बघ, आता काय झालं बाय, झाली ना महापोराची चूक, मी मान्य करतो बाई. तुझ्या भावना मी ओळखल्या. हां, तुझा काही दोष नाही त्याच्यात, बरोबर? बरं, आता तू माझं ऐकणार का? ऐकणार का? हां, बरं, हे बघ, माझा मावस भाऊ आहे, मावस भावाचा पोरगा आहे, पोरगा इंजिनियर आहे, त्याच्याच लग्न लावून दिलं, चालत तो.
पण काका मी पण काहीतरी प्रेम केलं होतं ना हो.
हे बघ, काय राहते माहिती का, प्रेम म्हणून चालत नाही काही गोष्टी. आई, तुला त्यांना काहीच सांगितलं नाही, तुला त्यांना अंधारात ठेवलं, त्या भावनेनं तू त्याच्याच प्रेम केलं, बरोबर? तो शब्द बरं आम्हाला कोण ना घरी येऊन विचारायचं कुठला आहे काय. हां, तू आज डायरेक्ट घरी आले आमच्या, तेव्हा आम्हाला कळालं ना.
बरोबर आहे की नाही?
मी त्याला खूप दिवसापासून बोललं की मला घर दाखव, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. तो पण बोलत होता करायचं म्हणून.
अरे बाई, आता काय सांगावा, त्याचं लग्न मी कसं केलंय मला माहिती. कोणी पोर देत नव्हती त्याला. त्याला कामधंदा करायचं म्हणजे लई जीव येतो त्याच्या, नुसता सटाले मग इकडे तिकडे सटाले मारितो. हां, आणि आता इकडं तिकडून आणली गोड बोलून आणि तर ती आता डिलिव्हरीला गेली आणि कुठं बसते डोक्याला ताण करीत तवाले. पण त्यापेक्षा ना तुला मी चांगला संबंध देतो. हे बघ काजल, माझा मावस भाऊ आहे ना, इतका दारुड्या होता, पण आता आहे ना दारू पित नाही. आणि तो आहे ना माझ्या शब्दाच्या पुढं नाही, आणि त्याचा पोरगाही पण माझ्या शब्दाच्या पुढं नाही, कारण तो त्याचं शिक्षणच मी केलेलं आहे. आणि तो आज पुण्याला इंजिनियर आहे, 1.5 लाख रुपये पेमेंट आहे. मग तुझ्या घरचे होतील का तयार?
माझ्या शब्दाच्या पुढे नाही माझ्या घरचे. माझ्या त्यांचं म्हणणं असं आहे, तू जिथं सुखात राहू शकते तिथं आम्ही करून द्यायला तयार आहे.
हां ना?
हां.
मग लाव फोन मावस भावाला. बरं. हा, हॅलो बंटी, कुठे आहे रे? हा, तोच काम होतं, घरी ये ना लवकर. हा, अर्जंट ये. हा, लगेच निघ. येऊ राहिलं मावस भाऊ, लगेच येऊ राहिला.
ठीक आहे.
तू काय काळजी करू नको. हा, एकदम बारीक होऊन जाईल. याच्या कुठं मागं लागली बाई तू? याला रुपाय कमावायची अक्कल नाही, याला आम्ही पोषतोय.
सॉरी काका, माझी पण चुकीच झाली, कारण की मी आधी याच्याबद्दल चौकशी करायला पाहिजे होती चांगली.
हे बघ बाई, प्रेम करताना ना विचार करायचा, पोरगा कसा आहे, काम करताय का कमावताय, बरोबर आहे की नाही?
हो ना काका.
या असं होतं टायमिंगला पाहिलं ना.
झाली, माझी पण चूकच झाली. मी आधी माहिती करायला पाहिजे होतं.
हां, बस आला का?
कर भाऊ, लय घाई गडबडीत बोलिलं.
हा, बोलावलं भाऊ, काय सांगतो.
हा.
बरं, आपल्या विशालचं लग्न करतो ना आता?
हा, तो शब्द पुढे आहे का?
हा, नाही, तुला विचारायचं काम होतं मावाल्या. तू माझ्या शब्दाच्या पुढे नाही, मला माहिती नाही तर तो पोराचं शिक्षण कोणा केलंय?
हा हा. सगळं तुम्हीच केलेलं आहे भाऊ.
हा, असं. बरं, ये बाय, ही मुलगी.
छान आहे.
हा.
छान आहे, मस्त आहे.
हा, मस्त थाटामाटात लग्न करू.
हा हा.
हा, भले खर्च मी करतो.
तू असल्यावर टेन्शन नाही गाड्या.
तुला माहिती आहे.
हा.
हा.
पण
लहानचा मोठा तोच केला सगळं काही नाही ते तूच केलं हो.
हो हो हो.
इंजिनियर तो आशीर्वाद झाला तू.
बरं आहे बाई, हे सासरे तवाले होणारे.
हं.
हा, माझे मोठे मावस भाऊ आहे. हा.
काका, मी काय बोलते, मुलाचा फोटो नाही तर बायोडाटा काहीतरी दाखवा ना.
ए, फोटो आहे का?
आहे ना.
दाखवा ना मग.
दाखवतो.
ते काय म्हणतात ना, एकदा चटका बसला ना तर माणूस ताक पण एकदम फुकून पित असतं.
हं.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
दोन चार पाच गाडी आहे. हा या.
हम्म.
बघितलं का? हा.
छान आहे.
छान आहे ना?
हो.
हे बघा, हा मुलगा आहे आणि तो मला काय म्हणला माहिती आहे का, नाना तुम्ही ना कोणतीही पोर दाखवा मला, मी तुमच्या शब्दाच्या पुढं नाही.
हो ना.
हो.
म्हणजे त्यांचं असं काही नाही की त्यांना कोणती पण मुलगी दाखवली तुम्ही तर तुमच्या मनावर आहे सगळं.
हो हो. हो, माझ्या मनावर सर्व.
ठीक आहे, चालेल काका, खरंच धन्यवाद. तुम्ही माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, नाही तर मी आज घरी तोंड दाखवायच्या लायकीचे नसते.
बर. नाही नाही, तू काही टेन्शन घेऊ नका. बघ, आपण आहे ना उद्या लगेच त्या पोराला पुण्यावरून बोलून घेतो मी.
आता घरच्यांना कसं आहे माहिती आहे का, आता हे सगळं इथे हे झालं हे नाही सांगावं लागणार आता.
हां.
त्यांना वाटेल की हाच मुलगा आहे म्हणून असं.
हां, असंच सांग मग.
हां.
हां, बरं, मी काय म्हणतो, आता मी पोराला तर बोलावणारच आहे. हां, तोपर्यंत तू इथंच थांब, तो तर लगेच संध्याकाळी लग्न लावून घेतो. चालेल ना? हां, तोपर्यंत चल चहा घेऊ, चल. हां, चला.